प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या भागामध्ये सगळं काही बरंच दाखवलं आहे त्यांनी. आता छान ट्रॅक सुरू झाला आहे, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. आपण काल बघितलं होतं की सायली त्या शिवानी जाधवकडे आली आहे. ती आता रिक्वेस्ट करत असते, शिवानी मला माहिती आहे तू आतमध्ये आहेस, खिडकीतून मला प्लीज किल्ली दे ना कुलपाची. अगं आतमध्ये येऊन मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी, शिवानी प्लीज दार उघड. सायली तिला खूप रिक्वेस्ट करत असते, शिवानी मला फक्त 5 मिनटं हवी आहेत गं तुझी, दार उघड ना प्लीज शिवानी, दार उघड. ती शिवानी काही दार उघडायला तयार नसते. सायली सारखी रिक्वेस्ट करत असते, 5 मिनटं दे गं शिवानी, माझ्या वडिलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. सायली आता दार वाजवून वैतागून जाते. शेवटी ती तिथला दगड घेते आणि मग त्या खिडकीच्या काचेवर जोरात दगड हाणते, कारण तिचा नाईलाज असतो. आता तिला आतमध्ये लगेच शिवानी दिसते. आता काच फुटल्यानंतर ती शिवानी समोरच उभी असते. सायली आता त्या काचेतून तिच्याशी बोलते, अगं शिवानी असं काय करतेस, दार उघड ना गं. तेव्हा ती शिवानी ओरडते आणि म्हणते, काय चाललंय, तुम्ही हे असं का फोडलंय काचा माझ्या घराच्या? सायली म्हणते, शिवानी तू घाबरली आहेस का? अगं शिवानी माझा नाईलाज आहे, पण तू घाबरली आहेस का साक्षी शिखरेला? शिवानी ओरडते आणि म्हणते, हे बघा मला ना कोणाला काही घाबरायची गरज नाहीये, तुम्ही इथून जा. सायली म्हणत असते, अगं शिवानी ऐक ना, तू तुझा आणि तुझ्या आईचा जीव का धोक्यात घालतीये? आता ती शिवानी काही ऐकत नसते, ती तिच्या आईला घेऊन आता आतल्या खोलीत निघून जाते. सायली इकडनं ओरडतच असते बिचारी, अगं ऐक ना शिवानी प्लीज माझं ऐक. पण ती शिवानी काही ऐकत नाही आणि चालली जाते. आता सायली थोडंसं डोकं चालवते आणि तिथे जी कडी असते ना ती कडी अलगदपणे उघडते दाराची. पण ही कडी उघडत असताना तिच्या हाताला बिचारीला जोरात काच लागते हो. आणि मग ती शिवानी आतून धावत येते. आता तिची आई म्हणते, अगं बाई हिच्या हाताला किती लागलंय. इकडे नागराज आणि प्रिया पुन्हा एकदा शवागृहात आले आहेत आणि आता प्रियाला उलटी होत असते. प्रिया स्वतःला म्हणत असते, शांतो प्रिया शांतो, डेड बॉडीचा विचार नको करूस. नागराज म्हणतो, ए गप्पा बस, काय चाललंय तुझं? तेवढ्यात तिथला तो वॉर्ड बॉय येतो आणि म्हणतो, ओ साहेब कोणती डेड बॉडी पाहिजे ते सांगा ना, मला लई कामं येतो. नागराज म्हणतो, हां माहिती आहे हा कोणते काम आहे तुला, आणि डेड बॉडी काय डेड बॉडी, कुठली डेड बॉडी सांगितलं ना तुला मगाशी, 24 नंबरची त्या बाईची बॉडी ती फायनल केली आहे ना आम्ही, ती हवी आहे आम्हाला. उद्या आम्ही तुला फोन करू, कुठे बॉडी पोहोचवायची ते सगळं तुला पत्ता बित्ता देऊ, तोपर्यंत त्या बॉडीला काही झालं नाही पाहिजे हां, ती बॉडी इथे व्यवस्थित राहिली पाहिजे. आणि ये जर कोणाला कळलं ना आणि काही गोंधळ घातला असं त्या बॉड्यामध्ये तू झोपलेला असशील उद्या. आता तो वॉर्ड बॉय म्हणतो, नाही हो नाही साहेब, मी सगळं काम व्यवस्थित करेल तुमचं. नागराज म्हणतो, जा आता चल आतमध्ये जा. आता इकडे प्रिया रडायला लागलेली असते. <laughs> नागराज तिला बारी बोलतो हा. आता नागराज म्हणतो, ए बाई झालं का तुझं रडून? अगं कोणी पाहिलं तर म्हणाल कोणी सख्ख नातेवाईक आतमध्ये गेलंय तुझं. <laughs> प्रिया म्हणते, ओ मला काही प्रॅक्टिस नाही आहे असे रोज डेड बॉड्या बघायची, मी एक साधी मुलगी आहे अनाथ आश्रमात वाढलेली. <laughs> आता नागराज म्हणतो, तू आणि साधी, अगं हजार निर्लज्ज मेले तेव्हा तू जन्माला आली आहेस, साधी म्हणे.
प्रिया म्हणते तुम्हाला असंच वाटणार ना, मी काय त्या मैपतसारखे 2-4 मर्डर नाही करत काही, आणि मी तन्वी किल्लेदार बनून आले ना इथे ते तुमच्यासाठी, मला काय माहिती होतं हे असं सगळं करावं लागणार आहे म्हणून. नागराज म्हणतो आता कळलं ना तुला, रविराज किल्लेदारची करोडोची प्रॉपर्टी हडप करायची असेल तर काय काय करावं लागतं, अशी प्रेतं बघावं लागतात, त्याचा वास सहन करावा लागतो, बरंच काही सहन करावं लागतं. आता रडत बसू नको, उद्याची तयारी करायची आपल्याला, पुढचं ठरवायचं आहे सगळं. प्रिया म्हणते हा ठीक आहे ठीक आहे चला आता ते काही टाळता येणार नाही आहे. नागराज म्हणतो चल ना मग, कशाला उभी इथे केव्हाची. आता शिवानी तिकडनं दरवाजातनं म्हणत असते अरे बापरे किती लागलंय यांना. आता तिची आई पण म्हणते अगं रक्त येते त्या ताईच्या हातातनं. आता सायली म्हणते शिवानी जसं तू तुझ्या आईचं रक्षण करतेस ना तसं मला माझ्या वडिलांचं रक्षण करायचं आहे. हे बघ मी इथून काही जाणार नाही आहे तुझ्याशी बोलल्याशिवाय. शेवटी तिची आई म्हणते अगं शिवानी हिच्या जखमेचं पाप नको घेऊ गं बाई डोक्यावर. शेवटी शिवानी म्हणते ताई थांबा मी तुम्हाला किल्ली देते, तुम्ही कुलूप उघडून आतमध्ये या. आता ती शिवानी सायलीला किल्ली देते. शेवटी सायलीचे प्रयत्न काही विफल होत नाही. सायली एकदा का मागे लागली की पिच्छा सोडतच नाही कोणाचा. <laughs> छान दाखवलंय पण त्यांनी. सायलीला ती किल्ली देते त्या काचेतनं आणि मग आता सायली दाराचं ते कुलूप उघडते आणि आतमध्ये येते. शिवानीची आई तिला पटकन बघते आणि म्हणते अगं बाई किती लागलंय तुम्हाला. शिवानी कापूस आण, हळद आण, जा लवकर. शिवानी आणून देते त्यांच्याजवळ आणि आता त्या सायलीला ते लावून देतात हळद आणि कापसानं ते असं टिपून देत आहे रक्त वगैरे. आता सायली मनात विचार करते यांच्यामध्ये अजूनही माणुसकी शिल्लक दिसते, तर मी जर ह्यांच्याशी मनापासून बोलले तर ह्या दोघी जणी नक्की खरं बोलतील. सायलीला तसं वाटतंय की आपण प्रयत्न करावे म्हणजे ह्या नक्की मदत करतील. तर आता इकडे या साक्षीचं डोकं भणभणत असतं, कारण तिने काल रात्री काहीतरी पिलंय ना, चैतन्याने तिला गोळी दिलेली असते. आता ती विचार करते बाप रे काय डोकं जड झालंय माझं, एखादं ड्रिंक घेतलंय मी पण एवढं जड का होतंय माझं डोकं. आता तेवढ्यात तिथे समोर असलेलं इन्व्हलप तिला दिसतंय आणि ते इन्व्हलप ती वाचते आणि अरे बाप रे जसा बॉम्ब पडावा तशी तिची रिॲक्शन झाली आहे. अरे बाप रे कोर्टाची नोटीस. आता चैतन्य तिथेच उभा आहे पण त्या साक्षीला माहिती नाही आहे की चैतन्य तिला बघतोय. साक्षीचे धाबे दणाणलेत. साक्षी विचार करते बाप रे इतक्यात हिअरिंग का लागली असेल. चैतन्य हसत असतो हिच्याकडे बघून. आता ही विचार करते अरे बाप रे अर्जुनला माझ्या विरोधात काही पुरावा तर सापडला नसेल ना. ओ गॉड आता मी काय करू. एकतर एका बाजूला ते फायनान्सर जीव खाताय माझा आणि दुसरीकडे हा अर्जुन डोक्यावर नाचतोय. काय करू मी आता, काय करू. नागराजला फोन करून बघते. आता ती नागराजला कॉल करते पण नागराजचा कॉल आउट ऑफ कव्हरेज लागतो, त्यामुळे ती तिचा मोबाईलसुद्धा फोन फेकून देते. शिट यार काय करू मी आता, कोणाकडे मदत मागू. आता चैतन्याकडे गेल्या वाचून पर्याय नाही आहे माझ्याकडे. साक्षी आता विचार करायला लागते चैतन्याचा. पण आता पुन्हा सायलीचं सीन दाखवलाय. त्या शिवानीची आई म्हणते हे बघ पोरी तुझ्या हाताला लागली म्हणून आम्ही मदत केली आहे तुझी, पण आता ना तू इथून निघून जा, आम्हाला कोणाशी काही बोलायचंच नाही आहे. सायली म्हणत असते अहो काकू पण. आता त्या म्हणतात जा म्हणलं ना, निघ म्हणलं. सायली उभं राहिल्यावर त्या फोटोकडे बघते आणि त्या काकूंना विचारते हे शिवानीचे बाबा आहेत का हो. त्या होकार देतात मानेनेच.
सायली शिवानीला म्हणते, हे बघ शिवानी, माझं माझ्या बाबांवर जितकं प्रेम आहे ना तितकंच तुझं तुझ्या बाबांवर असेलच. ते जिथे कुठे असतील तिथे त्यांना तुझ्याबद्दल अभिमान वाटावा असंही तुला वाटत असेल. शिवानी, तुला शपथ आहे तुझ्या वडिलांची, मला जे बोलायचे ते निदान माझं ऐकून तरी घे गं. सायलीने तिला बरोबर इमोशनल ब्लॅकमेल केलंय. तर इकडे साक्षी विचार करत असते, माझे अण्णा माझ्यासोबत नाही आहेत आता, उद्या जर त्या अर्जुनने कोर्टात माझ्यावर काही बॉम्ब टाकला तर कोण वाचवणार आहे मला या सगळ्यातून? तो मूर्ख चैतन्य, त्याचीच मदत घ्यावी लागणार आहे मला. तेवढ्यात चैतन्य तिच्या समोर आलाय. साक्षी म्हणते, अरे कुठे होतास तू, मी तुलाच कॉल करणार होते. आता चैतन्य म्हणतो, अगं हो हो, त्या कोठारीच्या केसची मीटिंग होती त्यासाठी गेलो होतो मी, एवढी का पॅनिक झाली आहे, काय झालंय? आता साक्षी म्हणते, अरे बघ कोर्टाची नोटीस आली आहे मला, उद्या अर्जंट हिअरिंग आहे. चैतन्य राहिलं सायला अजून तिला घाबरून देतो आणि म्हणतो, अरे बापरे, ही नोटीस नक्की अर्जुनच पाठवली असणार. अरे बापरे साक्षी, अगं त्याच्या हातात काही पुरावे तर नाही ना लागले तुझ्या विरुद्ध? आता ती साक्षी अजून घाबरतीये. आता इकडे सायली पुन्हा कन्व्हिन्स करताना दाखवली आहे. सायली शिवानीला म्हणते, शिवानी, ज्या मुलीच्या डोक्यावर तिच्या बाबांचा हात नसतो तिची काय अवस्था होते ते तुला माहितीच असेल ना? अगं माझे वडील आज जेलमध्ये गेलेत, अशा गुन्ह्याची ते शिक्षा भोगतायत जे त्यांनी केलंच नाहीये. साक्षीने तो खून केलाय, पण का माहीत नाही तू तिच्या कटकारस्थानात का तू तिला का साथ दिली आहेस? अगं माझ्या आश्रमातले सगळे मुलं पण पोरके झालेत गं. पण आता ही शिवानी खाली बघूनच म्हणते, मी कसलाही खोटेपणा केलेला नाहीये, तुम्ही जे काही बोलता ना त्यात काहीही तथ्य नाहीये, तुम्ही प्लीज जा इथून. आता सायली म्हणते, थांब जरा शिवानी, तू जे काही बोलतेस हे तू तुझ्या बाबांच्या फोटोसमोर बोलशील का? त्यांच्या नजरेला नजर दे. सांग शिवानी, तू पैशासाठी हे केलेलं नाहीयेस. हे बघ मला माहिती आहे की तू जे काही केलंयस त्यासाठी तुझा नक्कीच नाईलाज असेल. हे बघ, परक्या माणसाच्या जखमेवर हळद लावणारी माणसं ही मनाने किती निर्मळ आणि स्वच्छ असतात ना, ते मी समजू शकते. ते शिवानी, तुझ्या हातून जी चूक झाली आहे ती सुधारायची संधी तुला मिळतीये. त्या दिवशी रात्री तू जे काही साक्ष दिली आहेस की तू तिला बघितलं होतं साक्षीला वगैरे, तू जे काही बोलली आहेस ना कोर्टात, तर ते सगळं आता खरं खरं बोल. या फोटोसमोर तू अभिमानाने उभी राहू शकशील ग. अगं शिवानी, मी हात जोडते तुझ्या पुढे, प्लीज खरं बोल. आता शिवानीला सुद्धा वाटतंय की सायलीची मदत करावी, खूप कन्व्हिन्स केलं सायलीने तिला. तर आता इकडे साक्षी खूप घाबरली आहे, ती म्हणत असते, चैतन्य अरे काहीतरी कर, तो अर्जुन मला नक्की फसवेल बघ. चैतन्य म्हणतो, हो हो, तू इथे बस बरं, आधी शांत हो बरं साक्षी. अगं खोटे पुरावे करणं एवढं काय सोपं असतं का साक्षी? असे खोटे पुरावे वगैरे तयार करणं ना, अशा गोष्टी फक्त खालच्या दर्जाचे नीच गुन्हेगारच करतात. साक्षी आता त्याच्याकडे असं बघायला लागते आणि म्हणते, अरे पण अर्जुन काहीही करू शकतो ना रे चैतन्य. चैतन्य म्हणतो, अगं तुझा वकील कोण आहे? मी आहे ना, मग तू कशाला टेन्शन घेतेस? तू मला खरं खरं सांगितलंयस ना, खुनाच्या रात्री तू कुठे होतीस, काय होतीस, माझ्यापासून काही लपवलं तर नाही आहेस ना तू साक्षी? साक्षी म्हणते, नाही नाही, अरे मी सगळं काही खरं सांगितलंय तुला, मी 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 का लपून ठेवू ना तुझ्यापासून हे सगळं. आता ती जरा हे हटकतच बोलत असते.
चैतन्य म्हणतो झालं तर मग, अगं मी आहे ना तुझा वकील, उद्याचं टेन्शन घेऊ नकोस, मी आता उद्याच्या तयारीला लागतोय आणि तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. आता असं म्हणून हा चैतन्य निघून गेलाय आतमध्ये. पण आता साक्षीला कळलंय काहीतरी मोठा धमाका होणार आहे. आता ती विचार करत असते की माझ्या वकिलाशी सुद्धा मला खरं बोलता येत नाहीये, काय नशीब आहे माझं, आता उद्या मला कोण वाचवणार आहे देवच जाणे. पण आता तिला कोणी वाचवतं का ही यातनं अलगद सुटते हे पुढे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता नेमके रविराज सर अर्जुनला फोन करतात आणि म्हणतात काय रे अर्जुन, कोर्टाची नोटीस आली आहे. मागून प्रिया ऐकत असते रविराजांचं बोलणं. आता रविराज म्हणतात वात्सल्य आश्रम केसमध्ये तुला काही गोष्टी सापडल्या आहेत का, पुरावे सापडले आहेत का? अर्जुन म्हणतो हो, मला कळलंय, शिवानी जाधवने खोटी साक्ष दिली होती, महिपत शिखरेने तिला खोटी साक्ष द्यायला लावली आहे पैसे देऊन. रविराज म्हणतात काय सांगतोयस तू, अरे हे खूप शॉकिंग आहे, खरं तर खूप मोठा ब्रेक थ्रू आहे हा. अर्जुन त्यांना सांगतो की आम्ही इथे शिवानीच्या घरासमोरच आहोत, आम्ही तिला कन्व्हिन्स करतोय. आता प्रिया नेमकी बरी तिथे आली आहे बघा ना फोन ऐकायला. आता ती विचार करतीये, प्रिया विचार करते मनात की हा किल्लेदार काही बोलत का नाहीये, मला कसं कळणार वात्सल्य आश्रमात मर्डर केसमध्ये काय घडतंय पुढे. आता रविराज म्हणतात गुड लक हा, व्हेरी गुड लक, माझी काही मदत लागली तर सांग हं अर्जुन. आता अर्जुन म्हणतो thank you so much ray senior. आणि आता फोन ठेवलाय त्याने. आता लगेच ही प्रिया आले आणि म्हणते बाबा कोणाचा फोन होता? मग रविराज म्हणतात अगं अर्जुनचा फोन होता. लगेच प्रिया म्हणते अच्छा, काही पुरावा वगैरे सापडला आहे का त्याला? आता रविराज म्हणतात हो, खूप महत्त्वाचे पुरावे सापडलेत. रविराज आता एवढंच बोलतात आणि शांत बसतात. प्रिया मनात विचार करते बोल ना पुढे, जीभ झाडली का तुझी, मला मुंग्या लागतील ना आता. प्रियाचा महापोपट झालाय आता. रविराज म्हणतात तू याच्याकडे लक्ष देऊ नकोस, तो महिपत शिखरे अपराधी होता, त्याला शिक्षा झाली, त्या साक्षीचं काहीही होऊ दे, तू याच्यात पडायचं नाहीस, आपला फोकस एकच राहिला पाहिजे, आपण या सगळ्यात अडकायचं नाहीये. लगेच प्रिया म्हणते बाबा तसंही मी काहीही केलेलं नाहीये. मग रविराज म्हणतात म्हणून तर तुला प्रोटेक्ट करतोय ना मी, हे बघ आपण जायचंय उद्या हिअरिंगला, पण तू कशातच इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही, तू आता एकच गोष्ट करायची ते म्हणजे अभ्यास, जो तू अजिबात करत नाहीयेस. लगेच ती म्हणते हो बाबा मी आता खोलीत जाते आणि अभ्यासच करतेय. पण आता ही पठ्ठी तिथेच विचार करते आणि म्हणते अर्जुन साक्षीच्या विरोधात अडकेल तर मी पण ऐकेल, ह्या मूर्खाला कसं सांगू मी आता, काय सापडलं असेल त्या अर्जुनला. आता रविराज म्हणतात अगं काय तन्वी तू अजून इथेच उभी आहेस? लगेच ती म्हणते हो नाही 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 बाबा चालले चालले हं मी. शेवटी कुठल्याही गुन्ह्याचं सत्य कधीच लपून राहत नाही प्रेक्षकांनो. पण आता हे काय पुढे टर्न आणि ट्विस्ट घेतायत ना हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. सायली आता विचारते त्या शिवानीला काय ठरवलंयस तू? शिवानी म्हणते मी वाहवत गेले हो, मी खोटी साक्ष दिली कोर्टात, तेव्हापासून मी माझ्या आईच्या चेहऱ्यावर हसू बघितलंच नाहीये, माझं मन ना सतत मला खात असतं, देवासमोर दिवा लावताना माझा हात थरथरत असतो, मी हे ओझं आणखी नाही वाहू शकत, मी तयार आहे कोर्टामध्ये खरी साक्ष द्यायला. सायली खूप खुश होते आणि म्हणते मला वाटलंच होतं की शेवटी तुझी माणुसकी जिंकणारच, मी तुझी खूप आभारी आहे ग शिवानी, तू देशील ना कोर्टामध्ये साक्ष? आता ही शिवानी हो असं म्हणते. मग आता सायली पटकन अर्जुनला फोन करते. अर्जुन म्हणतो हां बोला काय झालं? मग आता सायली म्हणते आनंदाची बातमी आहे, शिवानी खरं बोलायला तयार आहे, फॅन्टॅस्टिक, अर्जुन तिकडनं बोलतोय सायलीला, आणि तुम्ही जादूची कांडी फिरवलीच हं, हे सगळ्यात बेस्ट झालंय माहिती आहे सायली. आता त्याने फोन ठेवलाय आणि म्हणतोय मी येतोच तिकडे. आता त्या शिवानीची आई खूप खुश होते आणि म्हणते माझ्या शिवानीने आज कधी नव्हे तो योग्य तो निर्णय घेतलाय. सायली म्हणते हो, आता तुझे बाबासुद्धा तुझ्यावर नक्कीच अभिमान फील करतील आणि माझ्या आश्रमातली मुलंसुद्धा तुला कायम आशीर्वाद देतील ग शिवानी. आता शिवानीला सुद्धा जरा हलकं झाल्यासारखं वाटतंय. खरंच असं खोटं बोलल्यानंतर त्या खोट्याचं ओझं खूप असतं मनावरती. तर आता इथेच त्यांनी हा भाग पूर्ण केला. तर पुढे आपण तोच प्रोमो बघतोय जो काल दाखवलाय त्यांनी. आता हे सांगतात की ही आश्रमातली मैत्रीण आहे सायलीच्या, शिवानी सायली अर्जुनच्या घरी गेली आहे राहण्यासाठी कोर्टाची हिअरिंग होईपर्यंत. पण आता प्रियाला एवढी खुदली बुदली आहे की आता ती तिथे गेली आहे, काय नेमकं यांच्या हाती लागलंय ते पाहायला. काय वाटतं प्रेक्षकांनो, प्रिया हे सगळं एक्सपोज करू शकेल का? मज्जा येणार आहे बघायला. सायलीला जेव्हा कळतं की प्रिया आली आहे तेव्हा सायली पटकन या शिवानीला तिच्या बेडरूममध्ये लपवत असते. तर आता हे सगळं कसं होईल काय होईल बघत राहा प्रेक्षकांनो. आणि इतका छान आणि डिटेल रिव्ह्यू दिलाय. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.